नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की आपण मागच्या ट्विस्टमध्ये असे बघितले की राघवला सावीचे सत्य समजते, परंतु राघवला सिंधूचा खूप राग आलेला असतो, कारण त्याने इतक्या दिवस राघवला त्याबद्दल सांगितले नव्हते. कारण सावी किती जीव काढून विचारत होती की माझे बाबा कोण आहे ते मला सांग, परंतु सिंधूने काही सांगितलेले नसते, म्हणून राघवला खूप राग येतो आणि राघवने सिंधूला कायमचे दूर ठेवण्यासाठी तिला जेलमध्ये पाठवलेले असते. कारण राघवला वाटत असते की सिंधू आता परत आपल्या मुलीला आपल्यापासून दूर घेऊन जाईल आणि राघव हा सावीशिवाय राहण्यासाठी तयार नसतो, म्हणून तो सिंधूला जेलमध्ये पाठवतो. परंतु सिंधू काही कमी नसते. सिंधू आपल्या मुलीसाठी जीवापाड तिला भेटण्याचा प्रयत्न करत असते आणि ती पोलिसांना चकवा देऊन सुद्धा तिथून पळून आलेली असते. जेलमधून सुद्धा ती पळून ही मंगेशच्या मदतीने ती रत्नपारखी कुटुंबात शेवटी येऊनच पोहोचलेली असते. काकू राघवला सांगत असते की ती सिंधू ही आपल्या घर सोडून जाऊन तिला इतके वर्ष झाले, परंतु सावी ही तुझी मुलगी नसणार. परंतु राघव हा काकूवर सुद्धा भयंकर भडकलेला असतो आणि मधुवर सुद्धा. आणि सावी ही तिचा ते खोकला आणि ताप उतरल्यानंतर राघवला तोच प्रश्न विचारत असते की माझी आई कुठे आहे, मी माझ्या आईशिवाय नाही राहू शकत आणि आई कधीच मला अशी सोडून जात नाही आणि ती मला सांगून जात असते, पण आई आजी असून कुठे गेली आहे की मला तिची खरंच खूप आठवण येते आणि काळजीसुद्धा वाटते. राघव मात्र सावीला काही सांगत नसतो आणि तो जीवापाड तिची काळजी घेत असतो. राघवला सावीला काय उत्तर द्यावे ते समजत नाही. त्यानंतर इकडे ऋतुजा ही रेश्मा आणि ऋषभला विचारत असते की अरे तुम्हाला नेमकं मूल केव्हा होणार, कारण ऋतुजाला असे वाटत असते की आता राघवची दुसरी मुलगीसुद्धा येथे आली म्हणजे आता प्रॉपर्टीचे हिस्से होणार, मग ऋषभचं काय, ऋषभला तर अजूनसुद्धा मूलबाळ नाही. ऋतुजा म्हणते की अरे ऋषभ आणि रेश्मा तुम्ही एकमेकांसोबत हनीमूनसाठी जा आणि आपला मला का म्हणजे काही नको, पण मला तुमच्याकडून नातवंड हवंय, त्यासाठी मी तुमच्या हनीमूनची तयारी करते. रेश्माला मात्र माहीत असते की आपण कुठेही हनीमूनसाठी गेलो तरी आयुष्यात तर आपल्याला मूल होणारच नाही. तर ऋषभ हा रेश्माला डोळे वाचवतो, कारण ऋषभमध्ये दोष असल्यामुळे रेश्माला आणि ऋषभला काही मूलबाळ होणार नसते. परंतु ऋषभ आणि रेश्मा हे काही घरी सांगत नाही आणि रेश्मा ही ऋषभचा रागराग करत असते. आणि शेवटी इकडे पोलिसांना चकवा देऊन सिंधू ही रत्नपारखी कुटुंबात येऊन पोहोचलेली असते आणि त्याच वेळेस राघव हा सावीला समजवण्यासाठी त्यांच्याबरोबर लपवाछपीचा खेळ खेळत असतो आणि त्याच वेळेस तेथे सिंधू येऊन पोहोचते. तर सावी समोर सिंधूला बघते आणि आई असे जोरात ओरडते. तर राघवला धक्का बसलेला असतो की सिंधू जेलमधून पळून आलीच कशी. सावीला तर सिंधूला बघून खूप आनंद झालेला असतो आणि सावी लगेच पळत जाऊन सिंधूला कडकन अशी मिठी मारते. तर सावी विचारते की आई, तुम्हाला न सांगता अशी कुठे गेली होती? मला किती ताप भरला होता आणि बाबांनी माझी किती काळजी घेतली, परंतु तू अशी अचानक कुठे गेली होती? सिंधू मात्र राघवकडे रागाने बघत असते आणि सावीला म्हणत असते की नाही, मला अत्यंत महत्त्वाच्या कामासाठी जावे लागले म्हणून मी तुला बाबांकडे सोडून गेले होते. सिंधूला मात्र सावीला राघव तिचे बाबा आहे हे सत्य सांगायचेच नसते. तेव्हा मायलेकीची ती हृदयस्पर्शी भेट बघून राघवच्या डोळ्यात सुद्धा पाणी येते आणि सिंधूसुद्धा खूप रडत असते. सावी तर रडतच असते आणि आई, मी जर अशी तुला न सांगता निघून गेले तर तू माझ्यावर किती रागवायची आणि आज इतके दिवस झाले म्हणजे मी आपली ही दहेगावला जाणार होतो त्या दिवसापासून भेट नाही, तर तू अशी अचानक कुठे घेऊन गेली होती? तेव्हा राघव सावीला समजवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा मात्र राघववर जेव्हा सावीबरोबर बोलण्याचा प्रयत्न करतो तेव्हा सिंधू म्हणते मी माझ्या मुलीबरोबर बोलते आणि मध्ये कोणाला बोलायची गरज नाही. आणि त्याच वेळेस सर्व रत्नपारखी कुटुंब हे घरातून बाहेर येतात. सिंधूला बघून सर्वांना तर धक्काच बसतो, मात्र सिंधूला जेलमध्ये घातले हे राघवचे वागणेसुद्धा राजश्री रत्नाकर यांना पटलेले नसते. तेव्हा सावी ही सिंधूला म्हणत असते की आई, तू मला कधीच असे न सांगता सोडून जाऊ नकोस, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. आई, तू अशी मला न सांगता का गेली असेल, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. आणि तर सिंधू म्हणते सावी बाळा, मी सुद्धा तुझ्याशिवाय नाही राहू शकत, पण मी एका महत्त्वाच्या कामामध्ये अडकले होते, त्यामुळे मी तुझा फोनसुद्धा घेऊ शकले नाही आणि तुला भेटू शकले सुद्धा नाही, मला माफ कर. तर राजश्री त्याच वेळेस राघवला म्हणते की राघव हे बघ, तू सावीची अगदी आई होऊन जरी काळजी घेतली आणि जगातला कोणतंही सुख आणि आनंद तिच्याजवळ येऊन तू ठेवले तरीसुद्धा सावीला आईचीच म्हणजे आईचंच प्रेम हे जास्त ओढ लागणार आणि सावी तिच्या आईशिवाय नाही राहू शकत. राघव, तू हे समजावून घे, एका आईची किंमत खूप मोठी असते आणि ती किंमत पैशात कधीही होत नाही. तू कितीही पैशाच्या वस्तू महागड्या सावीसाठी आणल्या तरी शेवटी सावी ही प्रेमाने आईकडेच धाव घेणार. मी सुद्धा एक आई आहे, त्यामुळे आईचं प्रेम काय असतं हे समजू शकते आणि तू प्लीज सावीला सिंधूपासून वेगळं करू नकोस. मला तुझे सावीवरचे प्रेमसुद्धा समजते, पण त्या तुझ्या सिंधूवरच्या रागाचे तुला त्याग करावा लागेल आणि तू सावी आणि तिला जर खुश ठेवायचे असेल तर सिंधूला सुद्धा तू असे कोणतेही शिक्षा देऊ नकोस, कारण सिंधूची यामध्ये काय चूक होती रे. आणि सावी ही तुझंच रक्त आहे, कधी ना कधी तिला तुझी ओढसुद्धा लागणार आणि ती धावून तुझ्याकडे येणारसुद्धा, कारण सावीचं आई आणि बाबावर तितकंच प्रेम आहे. कारण सावी आल्यापासून तिच्या आईला विचारत असते की आई, मला बाबांबद्दल सांग, माझे बाबा कुठे? रात्रंदिवस ती तिच्या बाबाबद्दल आईला प्रश्न करत असते.
तर ऋतुजा आणि रेश्मा ह्या कुजबुजत असतात, तर काकूसुद्धा तेथे असते आणि काकूसुद्धा हळूच म्हणते की मला तर विश्वासच बसत नाही की ही मुलगी आपल्या राघवची मुलगी असणार. ही सिंधू काही ना काही प्लॅन करत असते. आपल्याला नक्की हे शोधावेच लागेल की ही राघवची मुलगी आहे का. आणि त्याचवेळेस तेथे पोलीस हे सिंधूच्या मागे पाठलाग करत आलेले असतात. तेव्हा ती इन्स्पेक्टर लेडी ही राघवला म्हणत असते की राघव इन्स्पेक्टर सर, तुम्ही आम्हाला माफ करा, कारण सिंधू आम्हाला धूळ आमच्या डोळ्यामध्ये धूळ फेकून ती पळून आली. आम्ही तिचा पाठलाग करत येतो आलो, कारण तिने आम्हाला काहीच कळून दिले नाही. तर राघव म्हणतो की प्लीज माझ्या मुलीसमोर हा तमाशा नकोय, त्यामुळे तुम्ही आत्ताच्या आत्ता येथून निघून जा. आणि पोलीस गेल्यानंतर सिंधू मात्र खुश होते आणि मात्र ती रागानेच राघवकडे बघत असते, कारण राघव तिच्याबरोबर असा वागेन याची तिला अपेक्षा नव्हती. कारण तिने आत्तापर्यंत विनायकसाठी जे प्रयत्न केले आणि राघव आत्तापर्यंत किती चुकत आला आणि इथून पुढे सुद्धा किती चुका करतो. म्हणून सिंधू सावीच्या हाताला धरते आणि राघवच्या नाकावर टिचून ती सावीला तिथून घेऊन जात असते. तेव्हा मात्र विनायक येतो आणि सिंधूच्या हाताला धरतो आणि डॉक्टर काकू प्लीज मला सोडून जाऊ नकास आणि सावीला सुद्धा घेऊन जाऊ नकास. तर विनायकची ती अवस्था बघून सिंधूच्या डोळ्यात मात्र पाणी आलेले असते आणि राजश्री आणि रत्नाकर यांना सुद्धा खूप वाईट वाटत असते, कारण आपली नात आपल्याला सोडून जात आहे. तेव्हा मात्र सिंधूचे जे सावीविषयीचे प्रेम आणि विनायकविषयीचे प्रेम असते ते बघून शेवटी सिंधू ही रत्नपारखी कुटुंबात थांबायला तयार होते. मात्र राघवला तिला धडा शिकवायचा असतो. राघवची मात्र अवस्था खूप दयनीय झालेली असते आणि रात्रंदिवस त्याचा फक्त सावीचेच विचार डोळ्यासमोर येत असतात आणि सिंधू आणि त्याच्या प्रेमाचे सर्व सत्य त्याला आठवत असते, कारण सिंधू खरंच प्रेग्नेंट होती, परंतु आपण तिला ओळखू शकलो नाही. आणि त्याच वेळेस मी माझ्या सिंधूला जर थांबवले असते तर आज ही सर्व परिस्थिती ओढवली नसती. म्हणून राघवला आपल्या चुकीचा खूप पश्चाताप होत असतो आणि खरंच आपण खूप मोठी चूक केली सिंधूला ओळखण्यात. सिंधूने मात्र अजून आपले जीवन तसेच आपल्या प्रेमामध्ये घालवले आणि आपल्या मुलीचा तिने सांभाळ एकटीने केला. म्हणून राघवला परत स्वतःच्या चुकीचा खूप पश्चाताप होतो आणि राघव सिंधूच्या रूममध्ये येतो आणि सिंधूची हात जोडून माफी मागू लागतो की सिंधू माफ कर, आज माझ्यामुळे तुमच्या परिस्थिती अशी ओढवली. तर सिंधू म्हणते की राघव सर, मी तुम्हाला एका गोष्टीवर माफ करेल की तुम्ही सावीला तुमचे बाबा आहेत हे सत्य कधीही सांगू शकणार नाही. राघव म्हणतो की मला या गोष्टीचा विचार करावा लागेल की सिंधू आत्तापर्यंत तू सावीला माझ्यापासून दूर ठेवले, पण इथून पुढे मात्र सावीला माझ्यापासून दूर ठेवू नको, कारण मी तिच्याशिवाय नाही राहू शकत ग. तू आपले स्वप्न आठव, लहानपणी सावी आणि विनायकच्या वेळेस मी अगोदर काय स्वप्न बघितले होते. तेव्हा प्लीज एका बापाला तिच्या मुलापासून दूर करू नकोस. तेव्हा सिंधूच्या डोळ्यातसुद्धा खूप पाणी येत असते, कारण राघवची अवस्था सावीसाठी खूप दयनीय झालेली असते. तेव्हा आता राघव आणि सिंधू एकमेकांना ते प्रॉमिस करून सावीला तिच्या बाबाबद्दल हे सत्य सांगणार का हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.